जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, मी आता एक बार्टी टार्टी महाज्योती एक व्हिडिओ टाकलाय. त्या व्हिडिओवरती मी विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की मला मॅसेज तुमचे मार्क टाका. तर मित्रांनो, खूप जास्त प्रमाणात मॅसेज मार्कचे आलेले आहेत. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच की तुम्ही एक तुमच्या मॅसेजला लगेच रिप्लाय होणार नाही. मी हळूहळू तुम्हाला रिप्लाय देतो, प्रत्येकाला रिप्लाय देतो. गैरसमज करू नका की सरांना आम्ही मॅसेज केला आणि सरांचा रिप्लाय आला नाही. तर मित्रांनो, नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय देईल. माझ्याकडे सर्व मार्क पोहोचत आहेत, त्या मार्कनुसार तुम्हाला ते पण सांगणार. एक ग्रुप पण बनवतो मी, त्या ग्रुपला पण ॲड करतो. तुम्ही खाली पाहत असणार, एवढ्या प्रमाणात एका तासात दोनशे ते अडीचशे मॅसेज आहेत. एवढे मॅसेजला मला वन टाइम रिप्लाय देणं शक्य होणार नाही. नक्कीच तुम्हाला हळूहळू करून रिप्लाय देईल. आणि टार्टी बार्टी जे महाज्योती जे विद्यार्थ्यांना किती मार्क आहेत, लवकरच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकतो, जेणेकरून तुमचे डाऊट क्लिअर होतील. म्हणून तुमच्या मॅसेजला थोडा रिप्लाय लेट आला तर गैरसमज करू नका मित्रांनो. लवकरच तुम्हाला व्हिडिओ बनवून सर्व माहिती मी टाकतो. जय हिंद.